आपण पाहत आहात के किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क. हळदी कुंकू व तिळगुळ कार्यक्रम संपन्न. ही म्हणजे ईश्वर म्हणूनच स्त्री ही त्याच शक्तीचा आविष्कार आहे. खानापूर येथे मर्यामा मंदिरमध्ये हळदी कुंकू तिळगुळ कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडला. या कार्यक्रमात 200हून अधिक महिला व मान्यवर उपस्थित होते. गुरुवर्य तुकाराम संधी यांनी विश्वभारती कला क्रीडा संघटनेचे कौतुक केले. जंगल दुर्गम भागामध्ये शेवटच्या गावात जाऊन पोहोचणारी क्रीडा संघटना लहान मुलांना शिक्षणाबरोबर अभ्यासाची आवड, खेळ, योगकला, विविध स्पर्धांची आवड करणारी संघटना आहे व सर्व सरकारी शाळा टिकल्या पाहिजे, वाचल्या पाहिजे आणि आपल्या मातृभाषेचे जतन केले पाहिजे याविषयी आपल्या भाषणामध्ये सांगितले. अनिता खांडेकर यांनी हळदी कुंकूचे महत्त्व आणि तिळगुळाची गोडी याविषयी भाषण केले. ही म्हणजे ईश्वर म्हणूनच स्त्री ही त्याच शक्तीचा आविष्कार आहे. अमेरिकेतील प्रत्येक माणूस याच उदात्त भावनेने स्त्रियांकडे पाहतो, त्यांच्याशी शक्य तितकी चांगली वर्तणूक करतो. म्हणूनच अमेरिका स्त्रिया शिक्षणाला महत्त्व देतात. आपला देश नारीरूपी सजीव प्रतिमांमुळेच सन्मान देत नाही. जिथे स्त्रियांचा सन्मान होतो तिथेच देवता रमतात. स्त्रियांचे जीवन विशालमय असेल तर कोणत्याही कुटुंबाची व देशाची उन्नती होण्याची आशाच नको. स्त्री जातीपुढे अनेक गंभीर प्रश्न असले तरी त्यात असा एकही नाही की जो शिक्षण या जादूमंत्राने सुटू शकणार नाही. कन्यांचे पुत्राप्रमाणेच पोषण करून त्यांना शिक्षित करा. त्यांच्या मातापित्यांकडून सुद्धा सुशिक्षण मिळावयास हवे. स्त्रियांना स्वतःचे प्रश्न स्वतःच्या मार्गाने सोडवण्याची परिस्थिती निर्माण व्हावयास हवी. स्त्री शिक्षणाचा प्रचार प्रसार धर्माला केंद्र करूनच व्हावयास हवा. शिक्षण वळण धर्माच्या तुलनेने असायला हवे. धर्मशिक्षण, शील संवर्धन शिक्षण याकडे लक्ष पुरवावयास हवे. सुशिक्षित आणि शीलवाणीने शिक्षणाचे कार्य अंगीकृत करावे. या साऱ्या गोष्टीबरोबरच सूरवीरत्वाचा जोम ही त्यांच्यात संवर्धित व्हावयास, आत्मरक्षण करावयास शिकणे हे आजकालच्या दिवसात अनिवार्य होऊन बसले आहे. झाशीची राणी लक्ष्मीबाई, कित्तूरची राणी चन्नम्मा तसेच हेमर्डी मल्लम्मा व रणदेवतांचे चरित्र केवढे अद्भुत आहे. परमेश्वराच्या चरणाला स्पर्श केल्याने शक्ती संपन्न, पावन, निर्भय झालेल्या वीरमाता होण्यास योग्य आणि संघमित्र लीलावती, अहिल्याबाई, मीराबाई वगैरेंच्या उज्ज्वल परंपरेत शोधून दिसणारे स्त्रिया आपल्या देशाच्या उद्धारासाठी आपण अशा रीतीने निर्माण करू. स्त्री जीवनाची उन्नती झाली तरच त्यांचे सुपुत्र आपल्या उज्ज्वल कर्माने देशाचे नाव उज्ज्वल करतील.
कर्नाटकात खो खो ऑलिम्पिक विद्यार्थिनीचा सत्कार करण्यात आला आणि त्यांचे मनोबल उंचावले. उपस्थितीत मान्यवर, मर्यामा मंदिर कमिटी, गुरुवर्य नारायण गुरव, तुकाराम संधी, दामोदर कणबरकर, विनोद गुरव, महादेव पाटील, प्रिया पाटील, रितू निलसकर, अनिता खांडेकर, श्रेयश बिर्जे, कर्नाटका ऑलिम्पिक विद्यार्थिनी व त्यांचे पालक उपस्थित होते. विश्वभारती कला क्रीडा संघटना संस्थापक अध्यक्ष अनिल देसाई, माजी सैनिक सर्वांनी आभार व्यक्त केले.
केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.